थांब, मी दाखवतो बा काळवाई. तू दाखवलेस का व्यवस्थित? ही काळवाई, काळवाईचा उद उद. थांबा एक मिनिट. चला तर घरला म्हण की ग, काळवाईला म्हण की बाजी गटपास होते.
काय काय म्हणायचं ना.
म्हणायचं नसते काय?
आकाश कंदील अजून काढलेलं नाही वाटत. आणि पहिल्यांदा एवढा गॅप पडला आमचा.
बाजी बाबतीत, बाजी बाबतीत.
हा, बाजी बाबतीत आणि देवाच्या बाबतीत पण.
हा, काळवाईला येणार. बरं चला.
कशी काय वाट चुकली. षडरात्री म्हणजेच खंडोबाची नवरात्री, म्हणजे त्याला षडरात्री म्हणतात, पण आपल्या इथं कसं गावाकडे सगळी नवरतानच म्हणतात.
हां,
तर आता चंपाषष्ठी आहे आज आणि देव उठलेत. देव बसल्यापासून शेअर करायचं झालंच नाही. तर ही अशी देवपूजा, घट बसलेले आहेत. इथं आम्ही नैवेद्य भरून ठेवलेत. तर असा नैवेद्य असतो: भरीत भाकरी, दही भात, पुरणपोळी.
भरीत भाकरी दही भात.
ही पुरणपोळी, 5 पोळ्यांचा नैवेद्य.
आणि ही
ही तळी भंडारा, ती उचलायची. आणि इथं आपल्यात आता ती आपण ज्यावेळेस जेजुरीला जाऊ त्यावेळेस ती बुदली आणायची, दिवट्या बुदली.
हां,
तोवर ही अशी.
आता आरती करायची देवाची. आणि ही सगळ्यासनी टोप्या काढून ठेवले घरात, सगळ्यासनी बाहेर आलं त्यांना टोप्या द्या. आणि चला करूया आता. ही दूध फिरवा सगळ्या घरात.
हे जरा घालतो परत.
टोपी घाला आता, टोपी आत्ता घाला दे, टोपी घाला.
टोपीचा लय मान असतो ना.
होय, आपल्या धर्मामध्ये काय म्हणतात माहिती आहे का, ते म्हणजे बिना टोपीचं काहीच करत नाहीत टोपी घातल्याशिवाय.
हा हा
ते म्हणतात उघड्या डोक्यानं. अजून एक शब्द आहे गावंडळ,
आपल्या कमेंटमध्ये सांगतील का आपल्याला काय
मला माहीत आहेत की म्हणजे का ही करत नाहीत. आता आपलं कसं आहे, देवाला पाया पडताना स्त्रियांनी काय करायचं असतं, डोक्यावर पदर घ्यायचा असतो. तर मागच्या वर्षीचा पण व्हिडिओ आहे, नक्की बघा.
होय, तेव्हा मी घातलेलं नव्हतं पण
ह्यावेळेस भाऊजींनी केलेलं आहे. बस की
बस रूममध्ये नाही फिरवायचं.
रूममध्ये असं नुसतं बाहेरच्या बाहेर करा. तर ह्यांनी सगळीकडे लागले धूप फिरवायला.
होय, तर काल पावसाने केलेला आहे सगळं
कहर नाही, अति कहर झाला, रात्री झोप नाही.
लाईट नाही
आणि आम्ही अंधारात असल्या करतोय सगळं माहिती आहे का सकाळपासून. ते एक चार्जिंगचा बल आहे म्हणून बरं.
आणि विजांचा कडकडाट. आणि तू किती 3ला उठलेली ना सगळं आवरायला.
विजांचा कड काय करायचं, लाईट गेली. दीदींनी मला पाणी काढून ठेवलेलं,
आणि आज येणार होतो फेर काय
सगळंच राहिलं. चला आधी ही आवरून घेऊया, मग सांगूया, सगळं शेअर करूया.
होय होय, 400-500 तवा आली का नाही आणि ट्रॅक्टर कामाला.
तुमच्या पाठीवर कोण आहे हो? <laughs> तुमच्या पाठीवर कोण आहे? तर आता तुम्ही नैवेद्य तर बघितला, आणि आता बघा भरीत वगैरे आम्ही किती केलंय.
आज
भरीत,
तोंडात पाणी,
वांग्याचं भरीत, असा दही भात कालवून ठेवलाय. इथं आहे येळवण्याची आमटी, आपल्या इथं म्हणते, बाकी ठिकाणी कटाची आमटी, भात आणि ह्या पुरणपोळ्या.
भात.
नंतर तिथं तर नैवेद्य भरलेत आणि हे नैवेद्य आपण द्यायचं तर म्हणजे 5 घरात 7 घरात वाटायचं. तर हे असं सगळं म्हणजे कडाकणी, पुरणपोळी, दही भात, भरीत आणि बाजरीची भाकरी. आणि इकडं दीदींनी एवढ्या भाकरी करून ठेवलेत. हो का, एवढ्या आतापर्यंत एवढ्या झालेत. ते आम्ही असं कामं करतो सगळी आवरतो दोघी जणी पट पट पट. <laughs> तर इथं मी सगळी अशी तयारी करून ठेवलेली आहे. आता बोलवा आरती लावूया मोबाईलवर, कारण तळीची आरती आपल्याला काय येत नाही.
चला टोपी देतो.
चला, आणि इथं अशी ही कडाकण्याची माळ बांधलेली. आपल्या पण नेक्स्ट टाइम लक्षात येतं की बाबा हा मागच्या वेळेस आपण असं केलेलं.
हो, हे ना टोपी देऊन आलो.
सगळ्यांना टोपी वाटप करा.
किती जण आहेत आता?
ओ दुसऱ्या मोबाईलवर लावूया का आरती? माझ्या मोबाईलचा आवाज येत नाही का? नकोच जास्त आवाज आणि कॉपीराईट यायचं ना.
मोठा माणूस आपण मोठा.
अर्णव या, ओ धरा सगळी धरा ते.
कोण आहे ना? या इकडे इकडे.
कोण राहिलेलं नाही ना?
ओ पूर्वेकडे तोंड होऊ दे सगळ्यांचं. आता आरती लावा की, आरती चालू करायची.
हात नाही कुठली?
ती मध्ये नुसतं टच करा.
इकडे तिकडे द्यावा.
अर्णव धर हातात दाबून.
अर्णव धरा, सोडू नको.
हा येळकोट.
जय मल्हार. काय म्हणायचं?
अगदी नाही, नारळ उचलायचा.
येळकोट येळकोट पाच वेळा. पप्पा लागलो. येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट येळकोट जय मल्हार, येळकोट सदानंदाचा, येळकोट सदानंदाचा, येळकोट.
सदानंदाचा.
माझ्याला गुलाल मिळू दे. म्हणलं का नाही बाजाला गुलाल मिळू दे.
होय.
रायबाला भंडारा. हा
नैवेद्य दाखवा. आणि भाऊजी वाटी फोडा, आधी वाटी फोडा खोबऱ्याची. आणि हे आहेत आमचे भाऊजी. काल भरपूर कमेंट आलेत की मधुराज का व्हिडिओमध्ये घेत नाही तुम्ही, तर आमचे भाऊजी व्हिडिओत आलेत की बोलत नाहीत.
भंडारा लावायचा आहे ना सगळ्यात महत्वाचं राहिलं.
असू द्या आता, तुमचं लई ध्यान. <laughs> सगळ्याच नव्हतील एवढं तुकडं करा, आपल्या पाच तुकडं करा. तर बघा ड्युटी कशी पिटली. आई बाहेर चला की खोबऱ्याची वाटी करायला.
येळकोट येळकोट जय मल्हार.
ओढ जय मल्हार. तर कसा पिवळा धुळा उडलाय.
जेजुरीला गेले, जेजुरीला वाटलं का नाही जेजुरीला गेले का भंडारा उठायला.
तर कसं जेजुरीचं. होय, तर असं वाटलं की वर आपण आता भंडारा उधळायला लागलोय ना दीदी. चला.
तर रायबाच्या मम्मी म्हणजे रायबाची दुसरी आई लई दिवसात आल्या. मग रायबा कसा बघतोय बघा तिच्याकडे, एक टक बघतो. तर एक आठवडाभर आले नाही का नाही, एक टक तिच्याकडे बघतो.
नाही चिडलाय का बघूया.
तिथं गाडीला गाडी लावतो की.
ही टॉर्च तुम्ही दाखवा की. रायबा म्हणणार हिला काय वाटतं का? रुसलाय रुसलाय. इकी धरा धरा पुरणपोळी चारूया. बाले आवडत. खा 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 वाट घेऊ.
तर ही पुरणपोळी दिलेली आहे रायबा शेटला, कारण बड्डेला पण आम्ही हीच करणार आहे मेनू रायबासने.
आता बाजीला. बाजी बाजी धर.
भाजी खाण्यात मग नाही आला की ग.
<laughs> खाली खाली सोनूल नाही हो, शिंग नाही दाखवली.
शेंग बहुतेक चिखलात डोळलेलं दिसते ती. ओके
होय की हो, तुम्हाला बघायचं आहे नाही, तुम्ही नसलासच की ते काय असेल ते कर.
बहुतेक तिथं त्या ठिकाण
अजून पाहिजे
अजून पाहिजे बाळाला,
खा.
त्या बाळाला
दिली की त्याला पण अजून पाहिजे असलं तर
त्याला काय काय म्हणते बसायचं आहे खरं, इथं बसणार नाही, खाली बसत नाही तू.
बसायचं. भैया आज तरी बांधणार आहे का? नाही नाही घ्या त्याला
नको राहू दे राहू दे, परत घेऊया.
अहो त्याला बसायचं आहे.
कसा करतो त्याला बसायचंय हो, बसायचं इथं इथं दगडाव इथं सगळी. कधी तुम्ही माती आणणार हो?
हा ना जय खेत हे तर माती टाकायची जरा बसायची नाही.
ह्याच्या खाली हो बसायला येत नाही हो त्याला. आणि दाखवा की हो फाटीवर पाणी.
<laughs> तर आज द्यायचं होतं फेर. आणि बघा आमच्या इथं काय झालं आज कहर. काल रात्री तरी मला वाटतं 1 वाजल्यापासून पाऊस चालू होता ना, 1 वाजल्यापासून पाऊस पहाटे 4 वाजेपर्यंत, 4 ते 5 वाजेपर्यंत पाऊस होता आणि विजा सकट चालू होते आणि एवढं पाणी साठले बघा.
काय झालंय रायबा?
मग आज बाजीला देणार होतं फेर आम्ही. हे बघा पाणी किती साठले रानात. आणि ऊस इकडे एक डम्पिंग ऊस राहिला आहे खाली, एक कोपरा राहिला ऊसाचा. मग आम्ही ठरवलेलं की आज इथं द्यायचं, म्हणजे करायचं नव्हतं फेरायचं प्लॅन. फेरायचा प्लॅन होता आज बाहेर दुसऱ्या रानात, त्यांचं पण असंच रान आहे काळं. मग आता झाले सगळं बॉम्ब बॉम्ब करा. आता उद्या फायनल ठरलं फेरं द्यायचं कुठं, टेकराचं रान आहे, म्हणजे तो मुरमाचं रान आहे, तिथं आम्ही फेरं देणार आहे फुल फायनल. उद्या काय पण करून आम्ही फेरं देणार आहे बाजीला, कारण की आमचं एक मैदानाचं नियोजन झालं आहे, त्याच्या आधी म्हटलं फेरं देऊया, म्हणजे बाजी शेट आपलं कसं करते कळतं. मग आता आम्ही उद्या 2-3 ठिकाणी बघितलं, चौकशी केली आहेत म्हटले तिथं चिखल वगैरे झालेलं नाही. मग आता जे फायनल होईल तिथं फेरं द्यायचं आहे, कारण उद्या ही फेरं पडणारच काय पण करून.
नाही बी गोंजर मग मी चाटतो.
काही बाया फेऱ्याला मूर्त लागेना,
ओ चला घ्या तुम्ही बसू दे त्याला, लई तापलाय हो.
नको असू दे गे.
नको
आताच न्यायची ते आता सगळी. ते घोड्याला आणलं शॅम्पू, घोडी धुणार ह्याच. हो हे बघा कुठं धुणार आहेस, कुठं आताच होणार, हे तर धुणार आहेस.
थांब की तिकडे बघ की बाळा, मागच ये, मागं ये रायबा, पिशवीत आहे.
शॅम्पूच्या पुढे कुठं आहे ते? पिशवीत आहे ते, मी खिशात लागलं हुडकाय.
तुम्हाला भेटलं पडल्या.
होय
अहो कसं होतंय बघा बरं.
अगं असू ते घ्यायचीच आहेत की आता. मग काय नियोजन फेऱ्याचं
कशाच काय तुम्ही फेरं देताय, फेरं देतो म्हणला सकी.
काय तर होतंय.
होय अजून मनात नाही बाजीचं, म्हणजे काय म्हणायचं अजून योग आलेला नाही.
आला एक उद्या भैया, उद्या फेर द्याच बरं काय पण करू. मग वाटेगाव फाटीला देऊया फेर उद्या, लवकर जायचं कर. याला न्यायचं का शेटला?
मग
शेट <laughs> शेट तिघी पण नेऊया, तिन्ही पण, तिन्ही पण, तिन्ही पण घरचाच साजवी, तिन्ही पण घरचाच साज.
नाही ग.
कारण की 15 झाले नियोजन, त्याच्या आधी फेर पडलंच पाहिजेत. आणि जर 15च्या ह्याच्यात या 2-3 मैदानात चांगला पळाला पाहिजे तर आपल्याला पुसेगावचं नियोजन करायचं आहे. तर हे विषय आहे. आणि आज का मी काल सगळं प्लॅन करून ठेवलेला फेऱ्याचा, असं करायचं तसं करायचं. आणि रातभर जे चालू आहे कायला काय पावसाने कहरच केला का काय.
5 दिवसात ऊस संपवणार होती.
5 दिवसात आता व्हिडिओ करून ते मला वाटतं 15 दिवस होतील. 5 दिवसात मला ऊस संपणार, 5 दिवसात. ह्याच्या मागून थोडी दुसऱ्या रानात येऊन जास्त ऊस असून संपवला.
महिना होईल अजून.
काय लागा अवघड आहे, म्हणून उद्या जाऊया. होय, वाटेबा पाटील जाऊया बाबा उद्या. पण मग काय पोरं लागणार आहेत उद्या, आहेच ना उद्या? हां, उद्या सुट्टी जाणार.
हो, लई ऊन लागायला लागलं.
जरा एक बघा रायबा शेट लय दिवसांना रायबाची मम्मी आल्या रायबाजवळ.
लई दिवसात आल्यावर सांगायला लागलाय. त्याला बसायचं आहे हो.
तरी 10-15 दिवस झाले,
10-15 नाही, 8 दिवस झाला.
8 दिवस झाले आलेला नाही, आजारी होती त्यामुळं. आता आल्यामुळे बघा रायबा शेट कसं करतोय.
मला सांगायला लागला हिथं चावतंय.
<laughs> त्याला आता जायचं आहे का सावलीत
घ्या क्या.
जायचं की इकडं मागं गॅरंटी नाही, मागं यायला लागला एकदम जवळ. आता आपली बाजी हे बघा कसं आहे बाजी.
त्याचं केस त्याला.
बाजी काय तू पाळणार तरी आहेस का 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 आज ठरवून पळवायचं तुला?
बाजी बघ.
आणि का रातभर पाऊस पडतोय, ते डोळ्यानं पाणी आले मग वाटतं पाणी पाणी दिसलं त्याला.
बाजी बाजी कसं रागानं बघितल्या गं द्या वाटतंय. बाजी
सोड की नाही काय करत ते, माझ्या जांग येतो फक्त.
धाडस होत नाही.
हां
बाजी सोडल्या.
जा.
अजून केस निघायला का?
आणि अजून केस निघते, पांढरा शुभ्र दिसतोय हा बाजी.
होय.
आणि भैया लागला आता राधाला धुवायला, शॅम्पू पुढे आणले त्या. काय ग राधा?
राधाला हात लावू काय?
नाही काय करत, लय शांत आहे.
राधा,
लाव लाव हात.
ए राधा, तुला कधी पुजायची
<laughs>
आज?
ताण लागल्या बहुतेक राधाला.
ए राधा,
बेहतरच आहे.
राधा मला भिली काय?
होय इधर शॅम्पू पुढे देत.
मला वाटलं.
कुठे शॅम्पू पुढे? पहिल्यांदा मी गोडील धुणार आहे.
फक्त जराशी लात बघून.
नाही लाग मार तुला, माझ्या लात मारले. तर आता आधी राधाला धुतो, कारण राधा गारठेल बी नाही गारठेल आता तावतोय पाहिजे.
चालतंय की. आज लईच गरम व्हायला लागले असं वाटतंय ना, जून महिना यायला लागलाय.
आज आणि पाऊस पडतोय का काय काय कळलं. बाजूला का नाही लांब केवढा मोठा दिसतो हा.
होय, पायात ना आलाय की घुडी.
राधा ही बावरी
बावरी नाही भित्रे राधा पाण्याला.
दुसरे नाही
अजून माझाच व्हिडिओ ठीक आहे तुम्हाला.
लगेच आहे मोबाईल ठेव.
इकडे दे की माझ्याजवळ.
तर भरपूर कमेंट पण येत होत्या की राधाला धुवा, मिंकीला धुवा. आता मिंकीला पण धुवून काढायची.
केला
तर बघा राधाला तर शॅम्पू लावून घेतलाय आणि व्यवस्थित घासायची चालल्या. तर भैया आणि ह्या दादांचं नावच मला माहित नाही काय, दीपक दादा आणि पमू भाऊजी इथं आहेत. आणि इथं सबस्क्रायबर फॅमिली भेटायला आलेले, ह्यांनी बोलायला लागलेत.
बघितला होता की मी व्हिडिओ बघतो तुमची, बघितला तर नाही म्हणजे.
आणि ह्यांनी ह्यासनी धुवायचंय पहिल्यांदा असं घोडीला.
बघ ना तिकडे वर ना मागे शब्दाला ते राहिले.
तब्येत झाली.
शेपटीला मला वाटतं एक पुडी लागणार. ओ घ्या की त्यासनी, कुठं आलेत विचारा.
दादा कुठून आलाय तुम्ही? करमाळे. तिकडे कुठं दौरा काय?
हो निघाल जरा काशीला.
मग यासनी जाता जाता हां जाता जाता मग रायबा बघायसाठी थांबले ते.
जाता जाता बघून जावं रायबाला.
आणि त्यात आमचं हे चाललं गोड वगैरे व्हायचं.
रायला इथे तयार झाली पाहिजे.
भाजी तब्येत झाली का? व्हिडिओ दिसते तसा दिसते का भाज्यात?
चांगली झाली. होय होय.
तब्येत म्हणजे लयच फरक पडला. परवा दिवशी धुतल्यावर मलाच ओळख ना, मी एका महिन्यात धुतला हो त्याला बरोबर.
हा हा हा.
आणि तिची कात पण बदलल्या, पूर्ण व्हाईट दिसायला लागला.
गहू आले चांगले आता.
आणि इकडं काय राजेशाहीचं काम आहे. हा
तिकडे काय बोलायचंच काम.
तिकडे अजून दूध पितोय, लय लाडाचा आहे. बघा पुसेगावचं हाय नियोजन, दर्शनाला तर न्याच म्हणतोय. आणि ह्याचा जर चांगला पायरा झाला तर न्यायचं.
झाला चांगला फेरा
समू आली समू.
चाल
तर आमची समिधा आली. तर ही समिधाची बस आहे. समू कुठे आहे दिसली? समूचं लक्षण आहे.
काय झालं
कांदा होईल का?
हे पोरं असं करते काय काय तुम्ही काय काम करायला म्हटलं का नाही, हात लावून देत नाही कुठल्या कामाला.
होय हा. <laughs> मग तुमच्या जीव आहे त्यांचा जीव.
लावली ती होय, तरी पण मी एक लावणार आहे.
काय
<laughs> एवढं लावली ते तू तोंड धुतलं का नाही?
<laughs> अहो तिची तुमची आवडती हेअरस्टाईल आहे नाही, हेअरस्टाईल धुवा.
काय काय अजून माप आहे 10 शॅम्पू आणले लावायचं
अजून लावायचं, चांगला फेस करायचा.
कसे पटोळ
नाही शेपटीला एक दोन तर लागते.
रायबाला नाही मी आठवड्याला धुतो, आठवड्याला. जरा असा भरला की त्या नाक्यातनं स्टँड बिन काढायचं, पाय उचलून नक्यात स्टँड गेले. तर आता नाही, आता घरी ताकद वाढले ना आता.
ओ कुठं काय दिसत
पाणी पाणी मारू.
थोड मारते माझ्यासाठी स्पेशल ठेवली हेअरस्टाईल भैयाला.
<laughs> तुम्हाला आवडत्या म्हणून, नाहीतर भैयानी मागच ते कापले असते.
नाही ते पिल्लं होतं म्हणून ते कापले.
<laughs> तिच्या खरं शेपटीची केस दाट आहेत बरं का त्या राणीची.
हा
मग राणी परत आणायची का नाही?
आणायचे.
का नाही आता पण सांभाळाय दिल्या का नाही? मोठी झाल्या आणायची आपल्याला, दोन दोन होतील ना. हा.
शॅम्पू लावल्यावर केवढीशी दिसतात केस थोडस.
ही मला घेतलं भारी सकाळीवर जाताना अशी वर असते ती पलटी
ओ आलं पाणी.
वाऱ्यानं.
तिचं गाल धुवा की गाल. रायबाला लाईफ बॉय साबण लय आवडतो.
होय
हो लय मस्त आंघोळ करून घेतो, वास आला की शांत.
राय बाई त्यो ते नादाला लागून चाललं ना आपल्याला.
मग
रायबा मैदानातच गेले उगं.
मी पण येणार आहे पहिल्या मैदानात तिचं मैदान बघायला. मी म्हणलं होतं आता इथं फाटी होईल उद्या सकाळी बघायचं असं म्हणलं, उद्या सण नाही काय ते आज देव उठणार आहेत नाही, तर म्हणलं तवर काय
काय करू मारू पाणी
आव जवळ.
माझं तरी असं अंग कापणार आहे रायबा मैदानात.
मैदान मैदान. हा तुझ्या पुढे धर.
काय करतोय माझ्या काय मारलं की गोडीला
<laughs> काय पण म्हणताय वियो. काय आहे ती तसं ती केसी झाले ना.
येत असते तुझ्या.
हा पाणी मार. कसली शाईन आली तिला.
सकाळी पाहिजे.
अजून केस गेली पाहिजे.
हो.
आत्ता खाद्य खायला लागेल.
तिकडे गेलं पाहिजे मैदानात.
अहो तोंडावर अजून तिथंच.
तिकडे की मैदान तिथं
काय झालं ती फुटते होती तू
ओ हानल उडी मारल.
लई शांत आहे.
अहो पण आंघोळ करताना कशाचं शांत आले.
एवढं आता फ्रेश झाली ती. उद्या निवांत राहील.
मोबाईल अशा तऱ्हेने तापायला लागलाय.
चला थांबे व्हिडिओ मग हा ना.
थांबूया, स्वच्छ धुवून झाली की दाखवूया.
चालतं चालतं.
तर बघा आपली राधा कशी पाणी पित्या, डायरेक्ट पाईप.
आता थांबली प्यायची
लय आगाव असते त्या, काय दाखवायला लागलं की केले केले तोंडवर.
नाही पेत केली पाणी तर व्हिडिओ बंद होता आपला.
हो सगळे.
बस झालं. ते एकदा फ्रेश तर असलं प्रेशर मारून
तर राधा बघा कशी दिसायला लागल्या.
कोण यायला नाही खाद्याला.
चालतंय मग आता आपण जाऊया, मला सोडून या.
चला नाही मी पण येतो याला.
आता व्हिडिओ एडिट करायचा.
होय यायला लागले
बघा कशी पाणी पिते. कॅमेरा चालू केला की पाणी प्यायचं.
ते पाणी
आता लुळू नको ग.
तुला रोळ आहे मासे बांधायला इथं बांधा कुठे
अहो कोण बघायला बहुतेक.
आईला हे बहुतेक भाया तुम्हाला भाया तुम्हाला ते खाद्यासाठी आले पाहिजे नेलं पाहिजे.
म्हणजे धरा दाखवा की तुम्ही, मी दाखवू.
दाखव की काय व्हिडिओ करायला लागले ते अशी बघा येतील ना रायबाला बाजीला.
ती पण व्हिडिओ करायला लागले ते दाखवा की. ही कुठं तुम्हाला माहित आहेत का, ओळखीचे आहेत?
होय
काय नाही चालले आली.
समालोचित
आजही होतं ना देवाचं पोळी चारायला चंपाषष्ठ आज. हा समालोचक आहे तुम्ही.
हे समालोचित आहेत भैया तुम्हाला लोळण्याचा बांधतो पाहिजे.
मागणं भैया इथं खोल आहे ती बस
होय पाण्यात.
पाणी किती आले.
तिथे एखादी मॅक ठेवूया कुठे?
कशी फ्रेश झाली हा, शायनिंग दिसायला लागले की चका काय लागल्या जरा ऊन दिसल्यावर. हा न उन्हात गेल्यावर पण शाईन दिसत्या. तर इथं फॅमिली आली, यूट्यूब फॅमिली भेटायला.